Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये केसांसाठी हेल्दी असं आवळ्याचं ऑइल कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. आपण नेहमीच कुकिंग च्या रेसिपीज पाहत असतो, पण आज थोडंसं आपण आपल्या स्वतःच्या केसांची काळजी घेण्यासाठीच असा एक प्रोडक्ट तयार करणार आहोत की जो मार्केटमध्ये तर सहज मिळतो, पण मार्केटमध्ये मिळणाऱ्या आवळा तेलांमध्ये भरपूर प्रमाणात प्रिझर्वेटिव्ज असतात, त्याचबरोबर कलरसुद्धा वापरलेले असतात की जे आपल्या केसांना हानी करू शकतात. तर या सर्व गोष्टींचा विचार करता आपण अगदी हेल्दी असं ऑइल घरच्या घरी सहज बनवू शकतो की ज्यामध्ये आपण आवळ्यांचाही समावेश करणार आहोत आणि त्याचबरोबर आपण त्यासोबत कढीपत्ता, कलौंजी आणि मेथीदाणा असे हेल्दी इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत की ज्यामुळे आपले केस मुळापासून स्ट्रॉंग होतील, त्याचबरोबर ते गळणार नाही, पांढरे होणार नाहीत आणि छान असे बाउन्सी आणि काळेभोर राहतील. तर असं एक तेल आपण आज तयार करणार आहोत आपल्या किचनमध्ये. तर चला वेळ न काढता आपण रेसिपीला आता सुरुवात करूया.
तर हे आवळ्याचं तेल बनवत असताना आपण शेवटी याच्यामध्ये दोन मॅजिकल इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत की ज्यामुळे आपल्या केसांची वाढ ही झपाट्याने होते, त्याचबरोबर केस दाट होतात, मऊसूद होतात आणि त्याचबरोबर केसांचं गळणं पूर्णपणे थांबतं. तर असे दोन मॅजिकल इन्ग्रेडियंट्स कोणते आहेत हे तुम्हाला शेवटी समजणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर पहा. तर चला पाहूया तेलासाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य लागणार आहे. तर या ठिकाणी कलौंजी घेतलेली आहे, म्हणजेच कांद्याचं बी. तर हे कांद्याचं बी आपण एक टेबलस्पून एवढं घेतलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मेथीदाणा घ्यायचा आहे, तर हा मेथीदाणा आपण दोन टेबलस्पून एवढा घ्यायचा आहे. आता हे दोन्हीही साहित्य आपण पहिल्यांदा भिजत घालणार आहोत, कारण आपल्याला याचा संपूर्णपणे रस काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला मेथीदाणा आणि कलौंजी एका मोठ्या वाटीमध्ये भिजत घालायचं आहे. तर मोठ्या बाउलमध्ये आपल्याला मेथीदाणा घ्यायचा आहे, कलौंजीसुद्धा घ्यायची आहे आणि यामध्ये पुरेसं पाणी घालून आपल्याला चार तासांसाठी हे भिजत ठेवायचं आहे. म्हणजे हे दाणे छान फुलतात, मोठे होतात आणि याच्यातला रस पूर्णपणे काढणं सोपं जातं. यासाठी आपल्याला आता हे मिक्स करून भिजत ठेवायचं आहे. यावर झाकण ठेवूया आणि चार तासासाठी मेथीदाणा आणि कलौंजी आपण भिजवून घेऊया. आता चार तास झाल्यानंतर पाहू शकताय छान असा मेथीदाणा आणि कलौंजी भिजलेली आहे. याच्यातलं पाणी संपूर्णपणे आटलेलं आहे आणि पहा अशा पद्धतीने छान असे मेथीदाणा आणि कलौंजी फुललेली सुद्धा आहे. तर आता आपल्याला यासोबत आणखी काही इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत आपलं तेल बनवण्यासाठी ते पाहूया. तर या ठिकाणी मी पॅराशूटची दोनशे पन्नास एम एलची बॉटल घेतलेली आहे. त्याचसोबत शंभर ग्रॅम एवढे आवळे घेतलेले आहेत, पाच आवळे आहेत मध्यम आकाराचे आणि कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. एक बाऊल भरून असा कढीपत्ता आपल्याला लागणार आहे. तर कढीपत्त्याची पानं स्वच्छ करून घ्यायची आणि आता आपल्याला आवळ्याचं पूर्णपणे गर काढून घ्यायचं आहे. त्यासाठी आवळे अशा पद्धतीने पहा, जसं व्हिडिओ दाखवलेला आहे त्या पद्धतीने मी या आवळ्याचं पूर्णपणे बी काढून घेत आहे आणि संपूर्णपणे जो गर आहे तो संपूर्णपणे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आपण जेव्हा याचा गर काढून देतो तेव्हा आपण याच्यातलं बी टाकून द्यायचं नाही आहे, तर ते सुद्धा आपण तेल बनवत असताना यासोबत वापरणार आहोत. त्यामुळे आपण अशा पद्धतीने पहा छान असा गर सगळा काढून घ्यायचा आवळ्याचा आणि त्यानंतर बियासुद्धा आपण त्याच्या बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. आणि या ठिकाणी मी आवळ्याचा गर अशा पद्धतीने सुरीने काढत आहे, पण तुम्ही जर खिसणीने आवळे खिसून घेतले तरीसुद्धा चालणार आहे. आणि तुम्हाला जर जास्त प्रमाणात तेल बनवायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी सांगितलेलं प्रमाण दुप्पट घेऊ शकता. तर या पद्धतीने पहा सगळा गर आपला आवळ्याचा काढून झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे मेथीदाणा आणि कलोंजी भिजत घातली होती ती पहिल्यांदा घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि त्यानंतर लगेचच आपण आवळ्याचा गरसुद्धा यामध्ये मिक्स करायचा आहे. तर या संपूर्ण साहित्याची आपल्याला छान अशी चटणी बनवून घ्यायची आहे, म्हणजे एकदम छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला वाटत असताना आपण पाणी घालणार नाही, तर हे संपूर्ण साहित्य पहिल्यांदा पाणी न घालताच आपण वाटून घ्यायचं आहे. आणि पाणी न घालता वाटल्यानंतर पहा अशा पद्धतीची चटणी तयार होते. तर आपल्याला आणखी छान अशी फाईन पेस्ट करायची आहे, त्यासाठी आपल्याला यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे. आता यानंतर ही छान अशी चटणी आपण वाटून घेऊया. तर पहा या पद्धतीची चटणी आपल्याला आता तेल बनवण्यासाठी लागणार आहे. तर यामध्ये सगळे रस एकत्र झालेले आहेत, आवळ्याचा रस, कढीपत्त्याचा रस, त्याचबरोबर मेथीदाणा आणि कलौंजीचा रससुद्धा उतरलेला आहे. तर आता आपण एका मोठ्या कढईमध्ये जाडबुडाची कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला नारळाचं तेल घ्यायचं आहे. जर तुम्हाला कोल्ड प्रेस ऑइल मिळालं तर तुम्ही जरूर या ठिकाणी वापरा. मला कोल्ड प्रेस ऑइल मिळालं नाही त्यामुळे मी या ठिकाणी पॅराशूटचं कोकोनट ऑइल वापरत आहे. तर ते दोनशे पन्नास एम एल एवढं वापरत आहे. तर जेवढं काही साहित्य हे तेल बनवण्यासाठी लागणार आहे त्याचं डिटेलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण वर्णन दिलेलं आहे.
तर तुम्ही जरूर त्या पद्धतीने संपूर्ण साहित्य घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात तेल बनवायचं असेल तर तुम्ही याची क्वांटिटी डबल करू शकता. तर पहा, तेल तापल्यानंतर आपण यामध्ये आता ही जी बनवलेली चटणी आहे ती घालायची आहे. म्हणजेच आवळा, कढीपत्ता, मेथीदाणा आणि कलौंजी याची चटणी आपण या तेलामध्ये घालायची आहे. आणि आता आपल्याला ही चटणी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, गॅस एकदम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरती आपल्याला स्लो कुकिंग प्रोसेसनं हे तेल बनवायचं आहे. तर आपल्याला एकदम हाय फ्लेमवरती याला अजिबात उकळवायचं नाही आहे. तर हे तेल बनण्यासाठी साधारणपणे आपल्याला तीस ते चाळीस मिनिटाचा वेळ लागू शकतो. तर पहा, सुरुवातीला तेल असं छान गरम झाल्यानंतर आपण यामध्ये चटणी मिक्स केलेली आहे. चटणी मिक्स केली की या तेलाला छान असा फेस यायला सुरुवात होते. तर सुरुवातीला अगदी मीडियम फ्लेम ठेवून आपण याला एक उकळी काढायची आहे तेलाला आणि सतत आपण हे तेल ढवळत राहायचं आहे आणि एकदम मीडियम फ्लेम ठेवून आपण हे तेल असं शांतपणे उकळवत ठेवायचं आहे साधारणपणे तीस ते चाळीस मिनिटांसाठी. त्यानंतर या चटणीचा रंग हळूहळू आपल्याला चेंज झालेला दिसतो. स्लो कुकिंग प्रोसेसने आपण हे तेल बनवायचं आहे. म्हणजेच आपल्याला या तेलामध्ये उतरणारे सगळे जे चांगले गुणधर्म आहेत या पानांमधले किंवा आवळ्यामधले किंवा आपल्या मेथी दाण्यामधले, हे हळूहळू त्यामध्ये उतरत जातात. तेलाचं टेम्परेचर वाढवलं तर ते इव्हॅपोरेट होऊन निघून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी स्लो कुकिंग आपल्याला करायचं आहे तेलाचं. तर एकदम मीडियम फ्लेम ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने सतत आपण तळातून या चटणीला हलवत राहायचं आहे आणि हळूहळू जसं जसं हे शिजायला सुरुवात होते तसं तसं या चटणीचा रंग हा बदलत जातो, थोडा थोडा डार्क होत जातो आणि डार्क झाल्यानंतर तो काळपट व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला ही चटणी पूर्णपणे काळपट रंग होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. म्हणजे याच्यातले सगळे जे चांगले तत्व आहेत ते तेलामध्ये उतरायला सुरुवात होते. तर या ठिकाणी पहा, मी ज्या आवळ्याच्या बिया होत्या काढून ठेवलेल्या त्यासुद्धा शिजण्यासाठी या तेलामध्ये घातलेल्या आहेत. तर आता आपण आणखी पंधरा ते वीस मिनटं याच पद्धतीने तेल हे शिजवत राहायचं आहे. चटणी ही तेलामध्ये शिजत राहणार आहे. तर अगदी मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला ही प्रोसिजर करत राहायचं आहे. तर पहा, पंधरा मिनटं झाल्यानंतर तुम्हाला दिसत आहे की चटणीचा रंग हा काळपट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणखी आपल्याला दहा ते पंधरा मिनटं अशाच पद्धतीने लो फ्लेमवरती ही चटणी शिजवत राहायचं आहे. तर हे तेल बनवण्यासाठी साधारणपणे तुम्हाला तीस ते चाळीस मिनिटाचा अवधी हा सहज लागू शकतो. तर याच पद्धतीने आपण पुढे पंधरा मिनिटांसाठी हे तेल आता अशाच पद्धतीने चटणी शिजवून घ्यायची आहे तेलामध्ये.
तर पहा, ही चटणी शिजायला सुरुवात झाल्यापासून आत्तापर्यंत बरोबर चाळीस मिनटं झालेली आहेत आणि चटणीचा रंग बदललेला आहे कम्प्लिटली आणि तेलाचा रंगसुद्धा आपल्याला दिसत आहे. छान असा पिवळसर रंग आपल्या तेलाला यायला सुरुवात होते, पाहू शकताय तुम्ही. तर या स्टेजला आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण आपली ही चटणी छान शिजलेली आहे आणि याच्यातले जे काही चांगले गुणधर्म आहेत ते आपल्या तेलामध्ये आता उतरलेले आहेत. तर या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. तुम्ही तेलाचा रंग पाहू शकता, पिवळसर असा रंग आपल्या तेलाला आलेला आहे. तर आता आपल्याला हे तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला गाळणीने गाळून घेणार आहोत. आणि हे तेल थंड होण्यासाठी साधारणपणे दोन ते तीन तासाचा वेळ लागू शकतो. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण याला गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण यामध्ये मॅजिकल इन्ग्रेडियंट्स मिक्स करणार आहोत, ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर पहिल्यांदा आपण पहा तेल आता गाळणीने गाळून घेऊया. तर पहा, कढईला सर्व बाजूनी अशा पद्धतीने ही जी चटणी आहे ती लागलेली असते. तर आपण चमच्याने पूर्णपणे ही काढून घ्यायची आहे आणि त्यानंतरच गाळणीने आपण हा संपूर्ण जो गर आहे तो काढून टाकायचा आहे आणि तेल बाजूला करून घ्यायचं आहे. चमच्याने दाबूनच आपण याच्यातलं तेल संपूर्णपणे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो चोथा उरतो तो सुद्धा आपण एखाद्या कॉटनच्या कपड्याने छान गाळून घ्यायचा. त्या चोथ्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात तेल असतं. तर साधारणपणे या पद्धतीने आपण दोनशे एम एल तेल बनवू शकतो. तर हे आता मी एकदा गाळणीनं गाळलेलं आहे आणि परत एकदा मी हा चोथा छानपैकी असं कॉटनच्या कपड्याने गाळून घेतलेला आहे. तर या पद्धतीने पहा, आपलं आता आवळ्याचं तेल तर तयार झालेलं आहे, पण यामध्ये आपल्याला आता दोन असे इन्ग्रेडियंट मिक्स करायचे आहेत की ज्यामुळे केसांचं वाढ आहे ती झपाट्याने होते, म्हणजे केसांच्या वाढीला बूस्ट करणारं आणि त्याचबरोबर केसांचा कोरडेपणा पूर्णपणे काढून टाकणारं असं एक इन्ग्रेडियंट्स आपण यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि त्याचबरोबर केसांना शायनिंग देण्यासाठी आणि केसांची हेल्थ वाढवण्यासाठी आपण यामध्ये कोणते आणखी दोन साहित्य मिक्स करणार आहोत ते आता आपण पाहूया.
तर पहा, हे आपलं बेसिक असं आवळ्याचं तेल तर तयार झालेलं आहे. आता आपल्या केसांच्या वाढीला बूस्ट करणारा एक इन्ग्रेडियंट आहे, तो म्हणजे कॅस्टर ऑइल, म्हणजेच आपल्याला मराठीमध्ये याला बोललं जातं एरंडेल तेल. तर हे मिळतं कुठेही मार्केटमध्ये मिळतं, किंवा जर तुम्हाला ऑनलाईन याला परचेस करायचं असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर हे मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं होतं. तर हे पहा, आपल्याला साधारणपणे पाऊण वाटीपेक्षा थोडंसं जास्त, म्हणजे पाऊण वाटी किंवा अर्धी वाटीला थोडं कमी अशा पद्धतीने आपल्याला हे घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्या तेलामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजेच आवळा तेलामध्ये आपल्याला हे तेल मिक्स करायचं आहे. तर पहा, या ठिकाणी पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी हे तेल घेतलेलं आहे आणि आता हे तेल आपण आपल्या आवळा तेलामध्ये मिक्स करायचं आहे. हे तेल थोडंसं घट्ट असतं, म्हणजे कन्सिस्टन्सीला थोडंसं ते जाडसर असतं, थिक असतं, त्यामुळे हे आपण लगेच यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला जर हे तेल यूज करायचं असेल असंच, तर तुम्ही हे कोमट करून यूज करू शकता केसांसाठी. तर आपण आपल्या आवळा तेलाला आणखी छास जास्त चांगलं बनवण्यासाठी, म्हणजेच अजून त्याचे औषधी गुणधर्म वाढवण्यासाठी रोजमेरी इसेन्शियल ऑइल वापरायचं आहे. तर हे सुद्धा मी ऑनलाईन परचेस केलं होतं, तर ते सुद्धा मी फ्लिपकार्टवरून मागवलं होतं, तर त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही जरूर असं ऑनलाईन परचेस करू शकता. तर हे रोजमेरी इसेन्शियल ऑइल आहे, हे सुद्धा केसांच्या वाढीला बूस्ट करतं. त्याचबरोबर केसामध्ये जर कोंडा होत असेल किंवा जरी चाई पडत असेल तर त्यावर सुद्धा गुणकारी आहे. तर या रोजमेरी इसेन्शियल ऑइलचे तीन ड्रॉपर मी म्हणजे ड्रॉपरनी तीन वेळा यामध्ये मिक्स केलेलं आहे. साधारणपणे पाच ते सहा ड्रॉप एका वेळेला पडलेले आहेत, म्हणजे साधारणपणे पंधरा ड्रॉप आपण यामध्ये घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त वापरायचं नाही, कारण आपलं हे तेल दोनशे एम एलचं आहे आणि त्यामध्ये साधारणपणे आपल्याला पंधरा ड्रॉप घालायचं आहे. तर हे केसांना जाडसर बनवतं, त्याचबरोबर केसांची वाढ छान होते आणि हे जरूर वापरायचं आहे. आपण कोणतेही जेव्हा तेल वापरणार असतो त्यावेळी आपण हे तेल त्यामध्ये मिक्स करून जरी वापरलं साध्या कोकोनट ऑइलमध्ये तरीसुद्धा आपल्याला इफेक्ट जाणवतो. आणि आता तर आपण छान असं आवळ्याचं तेल तयार केलेलं आहे, तर यामध्ये तर हे जरूर वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने पहा, दोन मॅजिकल इन्ग्रेडियंट्स आपण यामध्ये घातलेले आहेत की ज्यामुळे आपले केसांच्या सर्व समस्या अगदी अगदी मुळापासून पूर्णपणे दूर होतील. आता हे तेल आपल्याला वापरायचं कसं तेही तुम्हाला मी सांगते. तर हे तेल ज्यावेळी आपल्याला केसांना लावायचं आहे त्यावेळी थोडंसं कोमट करून घ्यायचं, डबल बॉयलर पद्धतीने, म्हणजे कोमट पाण्यामध्ये वाटीमध्ये तेल काढून घ्यायचं आहे आणि ती वाटी कोमट पाण्यामध्ये गरम करून घ्यायची. म्हणजे हे डबल बॉयलर पद्धतीने आपण तेल गरम करून घ्यायचं आणि ते केसांच्या मुळांशी लावायचं आहे.
साधारणपणे आपल्याला आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी हे तेल केसांना लावायचं आहे आणि केसांना तेल लावल्यानंतर लगेचच शॅम्पू नाही करायचा, तर ते केसांच्या मुळांशी मुरलं गेलं पाहिजे. त्यासाठी हे शक्यतो रात्री लावायचं आहे, म्हणजे रात्रभर हे केसांना राहतं आणि त्याचा इफेक्टही छान आपल्याला दिसून येतो. आता हे स्टोअर करण्यासाठी मी या ठिकाणी पहा आपलं जे कापूर ठेवलेली बरणी असते ती वापरत आहे. तर कापूरसुद्धा आपल्या केसांसाठी चांगला असतो, तोसुद्धा केसातील कोंडा आपला दूर करण्यासाठी हेल्पफुल असतो. तर कापराला वाससुद्धा खूप सुंदर असतो. तर मी भीमसेनी कापूर वापरते पूजेसाठी, तर त्याचीच बरणी मी या ठिकाणी हे ऑइल भरण्यासाठी वापरलेली आहे. तर ज्या तर कापराचं तेल जेव्हा आपण केसांना रात्री लावतो तेव्हा शांत झोप लागते आणि टेन्शन रिलीज होतं आणि एकदम असं मन एकदम शांत होतं. त्यासाठी आपल्याला कापूर यूज करायचा आहे. तर हे कापराच्या बरणीमध्ये तेल ठेवल्यामुळे छान सुवासिक असं तेल तयार होतं. तर याला आणखी जास्त आपल्याला वास द्यायचा असेल तर तुम्ही यामध्ये तीन ते चार भीमसेनी कापराच्या वड्या टाकू शकता, त्यामुळे आणखी हे छान आयुर्वेदिक तेल तयार होतं. तर तुम्हाला जर केसामध्ये खूप कोंडा असेल तर तुम्ही जरूर भीमसेनी कापूर वापरायचाच आहे, कारण थंडीमध्ये सगळ्यांचेच केस कोरडे पडतात, त्यावेळेला अशा पद्धतीचे तेल तुम्ही जरूर यूज करायचं आहे. तर हे पहा आपलं तेल तयार झालेलं आहे आणि छोट्याशा वाटीमध्ये काढून हे घ्यायचं आहे ज्यावेळी आपल्याला केसांना अप्लाय करायचं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलंच आहे की कशा पद्धतीने हे लावायचं आहे. तर पहा एकदम छान असं सुगंधी तेल आपलं तयार झालेलं आहे, कारण रोजमेरीचा ही वास याला छान येतो आणि त्याचसोबत कापूरसुद्धा आपण यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे ते आणखी गुणकारी होतं, औषधी होतं. तर या पद्धतीने पहा आपलं तेल आता तयार झालेलं आहे आणि साधारणपणे आपल्याला हे तेल एक ते दीड महिन्यासाठी पुरू शकतं. जर तुमचे केस खूप लांब असतील आणि तुम्हाला पूर्ण केसांना हे तेल लावायचं असेल तर हे महिनाभरसुद्धा छान आपल्याला पुरतं. तर या पद्धतीचं तेल तुम्ही जरूर बनवून पहा, छान असं तेल तयार होतं आणि याचे औषधी गुणधर्म हे अगदी अमेझिंग आहेत. तुम्हाला रिझल्ट लगेचच एका महिन्यामध्ये मिळून जाईल. आणि हे असं स्टोअर करायचं आहे, याला फ्रीजमध्ये स्टोअर करण्याची अजिबातच गरज नाही. ते बाहेर छानपैकी महिना, दीड महिना किंवा दोन महिनेसुद्धा टिकून राहतं. तर या पद्धतीने पहा मी कापराच्या वड्यासुद्धा यामध्ये आता ॲड केलेल्या आहेत, म्हणजे याला आणखी छान सुगंध येतो. तर या पद्धतीने पहा आपलं तेल तयार झालेलं आहे. तर हे आवळा तेल तुम्ही जरूर घरामध्ये अगदी सहज बनवू शकता, कारण आत्ता आवळ्याचा सीझन चालू आहे आणि ताजे आवळे अगदी सहज मिळतात आपल्याला, त्यामुळे जास्त प्रमाणात सुद्धा तुम्ही हे आवळ्याचं तेल सीझनला बनवून ठेवू शकता. अगदी लिटर किंवा दोन लिटर, हे अजिबात खराब होत नाही, वर्षभरसुद्धा हे फ्रीजच्या बाहेर छान टिकून राहतं. आणि हे औषधी गुणधर्म असलेलं आपलं हे आवळ्याचं तेल तुम्ही वर्षभर केसांसाठी वापरू शकता.
तर हे जे तेल आपण आवळ्यापासून बनवलेलं आहे हे अतिशय गुणकारी आहे. केसांच्या सर्व समस्यांवर अगदी रामबाण उपाय आहे. जसं की केस गळणं, केस अकाली पांढरे होणं, केसातून कोंडा पडणं, त्याचबरोबर केस अति प्रमाणात गळतात की गळणं थांबतच नाही. तर अशा वेळी तुम्ही हे तेल अगदी एक महिनाभर जरी वापरलं तरी तुम्हाला याचा इफेक्ट लगेचच जाणवेल आणि एका महिन्यातच तुमचे केसाचे बरेचसे प्रॉब्लेम कमी झालेले तुम्हाला जाणवतील. तर हे तेल जरूर तुम्ही बनवून पहा तुमच्या किचनमध्ये आणि रेग्युलर यूजमध्ये ठेवा. तुम्हाला याचे अमेझिंग रिझल्ट्स मिळतील आणि रिझल्ट्स मिळाल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओज तुम व्हिडिओज तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक माहितीपूर्ण असा एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.